कुरुंदवाड येथील श्री गुरुदत्त नागरी सहकारी पतसंस्थेची दिनांक 31 अखेरची कर्जवसुली 100% पूर्ण झाली असून संस्थेला 19,46,000 इतका निव्वळ नफा झाला आहे. व्यवसाय, ठेव संकलन आणि कर्ज वाटप व कर्ज वसुली या सर्व क्षेत्रात चांगली कामगिरी केल्यानं चालू आर्थिक वर्षात केलेली प्रगती तसेच ठेवीदार, ग्राहक आणि सभासदांचा विश्वास व कामगारांची सचोटी, काटकसर, संचालकांचा पारदर्शक कारभार यामुळे अवघ्या 5 वर्षात 10 कोटी ठेवींचा टप्पा पूर्ण करून 12% डिव्हिडंड देणारी संस्था म्हणजेच श्री गुरुदत्त पतसंस्था आहे. प्रत्येक वर्षी ठेव संकलनमध्ये वाढ होऊन संस्थेची प्रगती व यशस्वी वाटचाल होते, अशी माहिती संस्थेचे चेअरमन विलास पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली. आता ग्राफिक्सद्वारे पाहूया संस्थेचा आढावा. सभासद संख्या 855, सभासद शेअर्स 41,17,000, स्वनिधी 21,20,000, ठेवी 9,25,11,000, कर्ज 6,01,16,000, गुंतवणूक 4,14,32,000, खेळतं भांडवल 10,60,19,000, व्यवसाय 40,85,27,000, एकूण नफा 19,47,000, ऑडिट वर्ग कायम, कर्जवसुली 100%. शिरोळ तालुका कार्यक्षेत्र असलेली श्री गुरुदत्त पतसंस्था ही सभासदांचे हित जोपासणारी आपली पतसंस्था असून पतसंस्थेच्या सर्व कर्जदारांनी मुदतीत कर्ज फेडल्यानं पतसंस्थेची 100% कर्जवसुली झाली आहे. पतसंस्थेची सांपत्तिक स्थिती भक्कम असून सभासद आणि ग्राहकांच्या विश्वासाच्या जोरावरच संस्थेनं अल्पावधीतच गरुड भरारी घेतली आहे, असं चेअरमन विलास पाटील यांनी सांगितलं. यावेळी व्हाईस चेअरमन जितेंद्र साळुंखे, संचालक सचिन मोहिते, रविकिरण गायकवाड, किरण दळवी, गजानन पाटील, आनंद पवार, तेजस कोळेकर, जितेंद्र चव्हाण, सुनील पाटील, यासिन पैलवान, सौ प्रिया पवार, सौ रंजना गायकवाड, मॅनेजर मिलिंद सूर्यवंशी यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.